घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
kolhapur जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता kolhapur जिल्ह्यातील बेकायदेशीर हत्यारे बाळगणारे इसमांना शोधून त्यांच्याकडील हत्यारे व दारुगोळा जप्त करून त्या इसमांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आदेश दिले आहेत. या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा kolhapurकडील पोलीस पथक तयार करून माहिती घेत असताना प्रथमेश गायकवाड यांच्याकडे बेकायदेशीर गावठी बनावटीची पिस्टल असून तो व त्याचा साथीदार असे दोघेजण त्यांच्याकडील होंडा शाईन मोटारसायकलवरून दसरा चौक येथील के एम टीचे बंद असलेले बस स्टॉपजवळ येणार असल्याचे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे यांना माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने दिनांक पंचवीस रोजी दसरा चौकातील के एम टी बंद बस स्टॉप आसपास सापळा लावून प्रथमेश भटुपंत गायकवाड, राम मारुती सावंत यांना त्यांच्या कब्जातील गावठी बनावटीचे तीन पिस्टल व एक जिवंत काडतूस, होंडा शाईन मोटारसायकल व इतर साहित्यांसह पकडले. त्यांच्या कब्जातील मिळालेला दोन लाख ब्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करून मुद्देमालासह त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या कब्जात मिळालेली गावठी बनावटीची पिस्टल व जिवंत काडतूस असा मुद्देमाल पुणे येथील शुभम मासोळी याने विक्रीकरता दिले असे सांगितले. त्यानंतर तपास पथकाने आरोपी शुभम शंकर मासोळे याला दौंड येथील इंदिरानगर, पुणे येथून ताब्यात घेतले. नमूद इसमाने लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाणेमार्फत सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, पोलीस अप्पर अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे, लखन पाटील, विजय इंगळे, विशाल चौगुले, संजय कुंभार, महेश पाटील, महेश खोत, सागर माने, शुभम सकपाळ, रोहित मर्दाने, संजय पडवळ, सतीश जंगम, अमित सर्जे, कृष्णा पिंगळे, हंबीरराव अतिग्रे व सुशील पाटील यांनी केले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.